नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिली बातमी आहे सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची घडामोड. सुशांत नैराश्यात होता हे त्याच्या सगळ्या कुटुंबाला माहिती होतं अशी माहिती आता पुढे आली आहे. या तीनही बहिणींचे जबाब न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेले आहेत. मुंबई पोलिसांना त्याच्या तीनही बहिणींनी जूनमध्ये म्हणजे त्याची आत्महत्या झाल्यानंतरच हे जबाब दिलेले होते. आता प्रश्न हा येत उरतोय की सुशांतचं कुटुंब खोटं का बोलतंय? सुशांतचे वडील म्हणतात की सुशांत नैराश्यात होता हे मला माहिती नाही. बहिणी जबाबात म्हणतात की आम्हाला माहिती होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तीनही बहिणींच्या जबाबात ही आत्महत्याच आहे असं त्या म्हणतायत. त्याचं कारण मात्र आम्हाला कळू शकलेलं नाही हे त्यांनी सहीनिशी लिहून दिलंय. मग पोलिसांना एक जबाब द्यायचा आणि माध्यमांसमोर एक बोलायचं, हा दुटप्पीपणा सुशांतचं कुटुंब का करतंय असा देखील हा प्रश्न आहे. यामध्ये अनेक गुंतागुंतीचे गो गोष्टी आता समोर येत आहेत. सुशांतचं कुटुंब का खोटं बोलतंय आणि दुसरीकडे rhea chakraborty चा जो प्रश्न आहे तो देखील यामध्ये आहे. सुशांतच्या बहिणींचा जबाब काय आहे नेमका ते आपण बघूयात. मी नैराश्यात आहे असं सुशांतनं त्याच्या संपूर्ण कुटुंबाला ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये सांगितलं होतं. हे कळल्यावर नीतू आणि प्रियांका फ्लाईटनं मुंबईला आल्या आणि सुशांत सोबत राहिल्या होत्या. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्येही तो नैराश्यात होता आणि डॉक्टर केरसी चावलांकडून उपचार घेत होता. लॉकडाऊनच्या काळात तो घरीच होता. लॉकडाऊन दरम्यान तो व्यायाम करायचा आणि पुस्तकं वाचायचा. आठ जून रोजी सुशांतनं मीतूला फोन केला आणि घरी बोलावलं. संध्याकाळी मीतू वांद्रेमधल्या सुशांतच्या घरी गेली. लॉकडाऊनमुळे कुठेच जाता येत नाही, मला उदास वाटतंय असं सुशांत मीतूला म्हणाला. मीतूनं सुशांतच्या घरी काही दिवस राहण्याचा निर्णय घेतला. मला दक्षिण भारतात जाऊन राहायचंय असं सुशांत तिला म्हणाला होता. मीतू सुशांतला त्याचे आवडते पदार्थ करून द्यायची. बारा जून रोजी मीतू तिच्या घरी परतली. तिच्या गोरेगावच्या घरी तिची लहान मुलगी एकटीच होती, त्यामुळे मीतूला परत जावं लागलं. चौदा जूनला मीतूनं सकाळी साडेदहा वाजता सुशांतला फोन केला, पण त्यानं उचलला नाही. मग मीतूनं सिद्धार्थ पिठानीला फोन केला. सुशांत झोपला असेल, मी सकाळीच त्याला नारळाचं पाणी आणि डाळिंब दिलं असं पिठानी म्हणाला. तू मला व्हिडिओ कॉल कर आणि सुशांत झोपलाय हे मला दाखव असं मीतूनं सांगितलं. दार आतून लॉक आहे असं मीतूला कळलं. मीतू म्हणाली सुशांत कधीच आतून दार लावत नाही. त्यामुळे तातडीनं मीतू सुशांतच्या घरी येण्यासाठी निघाली. मीतू प्रवास प्रवासात असतानाच पिठानीचा फोन आला. मी दार उघडलं आणि सुशांत हिरवा कुर्ता वापरून सुशांतनं गळफास घेतलाय. तो कुर्ता कापून आम्ही त्याला खाली उतरवलाय असं सिद्धार्थ पिठानी फोनवर म्हणाला. या सगळ्या जबाबांची नोंद मुंबई पोलिसांनी मराठीत केली आहे. त्यावर सुशांतच्या कुटुंबाच्या सह्या देखील आहेत. आता हेच जबाब सुप्रीम कोर्टात देखील सादर करण्यात आलेत. मग प्रश्न हाच उरतोय की सुशांतचं कुटुंब आता खोटं का बोलतंय? आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी नवी दिल्लीचे प्रशांत लीला रामदास. प्रशांत, हे सगळे जबाब सुप्रीम कोर्टात सादर करण्यात आलेले आहेत. प्रश्न हाच उरतोय की मग आता जबाब का बदलले गेलेत? माध्यमांसमोर दुसरं काय बोललं जातंय? आणखी काय या जबाबातून स्पष्ट होत आहे?
महत्त्वाचं म्हणजे हा सर्वात मोठा खुलासा आहे News eighteen Lokmat करताय. ज्या पद्धतीनं ही सगळे माहिती पुढे येत आहे आणि जे सर्व कागदपत्र मुंबई पोलिसांनी सुप्रीम कोर्टात सादर केले होते आणि हे सर्व जे जबाब आहे सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबियाचे, ज्या वडिलाचा असो त्याच्या बहिणीचे असो, सगळे नोंदवण्यात आले होते आणि हे सर्व जबाब त्यांना वाचून देखील दाख दाखवण्यात आले होते आणि त्यानंतरच त्यांनी त्यावरती स्वाक्षरी केली होती. असं असताना जर माहीत होतं की सुशांत सिंग राजपूत नैराश्यात आहे, औषध घेत आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून तो नैराश्यात आहे, असं असताना देखील माध्यमांमध्ये ज्या पद्धतीनं सुशांत सिंग राजपूत चे कुटुंबीय सांगताय की आम्हाला या संदर्भातली माहिती नव्हती, यामध्ये स्पष्ट होतंय की कुठेतरी सुशांत सिंग राजपूत यांच्या कुटुंबियांना कुटुंबियांना काय वाटतंय की का असं ते बोलताय हे त्यांना स्पष्ट असेल. पण महत्त्वाचं म्हणजे या माध्यमातून जसं बिहार पोलिसांना जी वेगळी माहिती देण्यात आली, मुंबई पोलिसांना वेगळी माहिती देण्यात आली, असं का सुशांत सिंग राजपूत यांच्या कुटुंबियांनी केलं हे आता त्यांना सांगावं लागेल. कारण की ज्या पद्धतीनं माहिती पुढे येत आहे आणि स्पष्ट होतंय की या सगळ्या बाबा याच्यामध्ये सुशांत सिंग राजपूत नैराश्यात होता, त्याला दक्षिणेत जायचं होतं, त्याला आवडीचे पदार्थ चारण्यासाठी त्याचे कुटुंबीय, त्याची बहीण, दोन्ही बहिणी त्या होत्या, मितू त्यांच्या घरी होती आणि दोन्ही बहिणी त्यांना भेटायला देखील आल्या होत्या. कशा पद्धतीचं नैराश्य आहे, काय अडचण होत आहे, कशा पद्धतीची तक्रारी आहे, या सगळ्या त्यांनी जाणून घेतल्या होत्या आणि त्याच्या आधारावरतीच मग औषध औषध सुरू होता. डॉक्टर चावला देखील जे आहेत ते त्याच्या त्याच्यावरती उपचार करत होते. असं असताना देखील या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुशांत सिंग राजपूत यांचं कुटुंब, जे सुशांत सिंग राजपूत कुटुंब या खोटं का बोलतंय हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कारण की एकीकडे मुंबई पोलिसांना वेगळं सांगायचं, ते त्याचे सर्व जबाब हे सुप्रीम कोर्टात देखील दाखल झालेले आहे. सुप्रीम कोर्टात दाखल होताना या त्या सगळ्या मराठी कॉपींचं ट्रान्सलेशन देखील अनुवादन करून छापण्यात देण्यात आलेलं आहे. ते जेव्हा जबाब घेत होते त्यावेळेस सगळ्या गोष्टी या सुशांत सिंग राजपूतांच्या कुटुंबियांना स्पष्टपणे मुंबई पोलिसांनी सांगितलं होतं. याचा अर्थ असा होतो की सुशांत सिंग राजपूतांच्या कुटुंबियांना काहीतरी कोणीतरी सांगितलं असेल, त्याच्या आधारावरती होऊ शकतं की त्यांनी पुन्हा एकदा एफ आर केली असेल, त्यानंतरच पुन्हा हे या प्रकारचं प्रकरण पेटवण्यात आलं असेल. यामागे ज्या पद्धतीनं शिवसेना आरोप करते की बिहारचं राजकारण याच्या मागे आहे, त्यामुळे बिहारच्या नेत्यांचा यामध्ये कोणी समावेश आहे का हे देखील आता शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हम्म हम्म
पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचं आहे की सुशांत सिंग राजपूत हा नैराश्यात होता आणि त्याने नैराश्यपोटी आत्महत्या केली असावी असा जो कयास लावला होता त्याला कुठेतरी दुजोरा आता मिळत आहे.
हम्म हम्म प्रशांत, हे खूप महत्वाचं आहे की त्यांनी मुंबई पोलिसांना हे जबाब दिले होते आणि हे जबाब सुप्रीम कोर्टात देखील सादर करण्यात आले. काय असं नेमकं घडलं असावं की त्यानंतर एफ आय आर दाखल केली पाटण्यामध्ये पुन्हा त्याच्या कुटुंबियांनी, याबद्दल काही अंदाज आहेत, याबद्दल काही माहिती मिळू शकते?
नाही, ज्या पद्धतीनं माहिती मिळते साधारणतः संपूर्ण पंधरा दिवसपर्यंत sushant singh rajput यांच्या कुटुंबियांनी कुठल्याही प्रकारचा एक माहिती दिली नाही, कुठल्याही प्रकारची माहिती पुढे प्रसारमाध्यमांना दिली नाही. पण ज्यानंतर त्यांनी पाटणा पोलिसांमध्ये एफ आय आर केली, एफ आय आर करताना त्यांनी जे विविध आरोप rhea chakraborty लागवले लावले आणि त्यामध्ये rhea chakraborty कशी जबाबदार आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्या एफ आय आरच्या आधारावरती बिहारने सीबीआयला शिफारस केली. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे की यामध्ये कुठेतरी राजकीय उद्देश तर नाही आहे ना, हे आता शोधण्याची गरज आहे. कारण की ज्या पद्धतीनं सीबीआय चौकशी करताय, सीबीआय चौकशी करताना बिहारच्या कोणाचा याच्यामध्ये समावेश तर नाही आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी हम्म हम्म अगदी धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. आणि न्यूज एटीन लोकमतवर ही सगळ्यात मोठी बातमी आहे सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दलची. त्याच्या तीनही बहिणींचे जबाब दे त्यांनी मुंबई पोलिसांकडे नोंदवले होते, जे सुप्रीम कोर्टात सादर करण्यात आले. त्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की सुशांत नैराश्यात होत आहे, त्यांनी ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्येच.